न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुर्णाकृती पुतळा बसविण्याचा मार्ग मोकळा झाला असून जागेचे मोजमाप अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आलाय. गेल्या अनेक वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुर्णाकृती पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात व्हावा या मागणीसाठी श्रीरामपूरकरांनी अनेक आंदोलने केली. अखेर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुर्णाकृती पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसविण्यासाठी भाजपाचे उत्तर नगर निवडणूक प्रमुख नितीन दिनकर, भाजपा तालुकाध्यक्ष दीपक पटारे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. तसेच अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांची देखील भेट घेऊन छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी केली. त्यांनी तात्काळ एक कोटी रुपयांचा निधी यासाठी उपलब्ध करून दिला आहे, अशी माहिती भाजपाचे नितीन दिनकर आणि दीपक अण्णा पटारे यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
shrirampur शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा ही shrirampur की शिवप्रेमींची गेली चाळीस वर्षापासूनची मागणी होती. त्यासाठी shrirampur शहरामध्ये वेळोवेळी आंदोलनं झाली, रस्ता रोको झाले, shrirampur बंद झालं, पण ती मागणी काही पूर्ण होत नव्हती. या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट आम्ही घेतली. माझ्या समवेत दीपक अण्णा पठारे त्या ठिकाणी होते. आम्ही देवेंद्रजींना हा विषय समजून सांगितला. देवेंद्रजींनी क्षणाचा विलंब न लावता तात्काळ आयुक्तांना आदेश दिले. त्यानंतर इथं आल्यानंतर परमिशन तर भेटणारच होती. आम्ही विनंती सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटलांना केली आणि त्यांना सांगितलं की साहेब, पुतळा आपल्याला उभा करायचा आहे आणि त्यासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून द्या. त्यांनी सुद्धा दहा मिनिटाच्या आतमध्ये लगेच त्याला तात्काळ मंजुरी देऊन एक कोटी रुपये या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी त्यांनी दिले. त्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच आपले नगरपालिकेचे सीओ शिंदे साहेब व सर्वच अधिकारी, मग ते पीडब्ल्यूडीचे वरपे साहेब असतील, police अधिकारी असतील, एस पी साहेब असतील, यांनी सुद्धा तात्काळ विषयाचं गांभीर्य समजून लगेच सर्व मंजुरी दिल्या. दहा अकरा पैकी दहा मंजुरी आलेल्या आहेत, फक्त एक मंजुरी राहिली होती. आता सध्या वरपे साहेब या ठिकाणी आले, त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा हा शंभर टक्के बसणार आहे आणि पूर्ण जेवढी काही जागा आम्हाला उपलब्ध पाहिजे, अडतीस मीटर जागा पाहिजे आम्हाला, या ठिकाणी एकोणचाळीस मीटर जागा आहे, पंधरा मीटरचा घेर लागेल त्याच्यामध्ये, तेवढा घेर आम्हाला भेटतोय. या ठिकाणी ट्रकही पूर्ण गोडाऊन मारू शकते. त्याच्यामुळं आता कोणत्याही प्रकारची अडचण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी राहिलेली नाही. मी सर्व श्रीरामपूरकरांचे व श्रीरामपूरच्या शिवप्रेमींचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा श्रीरामपूरमध्ये शिवाजी चौकामध्ये व्हावा ही अनेक वर्षापासूनची या जनतेची श्रीरामपूरची मागणी होती, परंतु या मागणीला कुठेतरी फळ मिळत नव्हतं किंवा याला चालना मिळत नव्हती. परंतु आदरणीय आपल्या राज्याचे महसूल मंत्री आणि आपले पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पुढाकार घेतला आणि ह्या प्रश्नाला चालना मिळाली. नामदार vikhe साहेबांनी एक कोटी रुपये डीपीडीसी मधून आपल्याला दिले, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा श्रीरामपूरमध्ये व्हावा यासाठी. आणि आज या पुतळ्याच्या जागेची पाहणी करण्यासाठी पीडब्ल्यूडीचे अधिकारी त्यांनी पाठवले, शिवसाहेब इथं आलेत आणि ह्या जागेची पाहणी झाली आणि ह्या जागेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसतोय आणि त्याची एनओसी आपल्याला ते आता देणार आहेत. निश्चित आता पुतळा बसवण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे, सुखकर झालेला आहे. आणि म्हणून अनेक दिवसाचा असणारा प्रश्न, अनेक दिवसाच्या लोकांच्या मनामध्ये असलेली भावना, अनेक असणारी तीव्रता खरं म्हणजे आदरणीय पालकमंत्री महोदयाच्या लक्षात आली आणि म्हणून त्यांनी निर्णय घेतला की जे लोकांना अपेक्षित आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचं जे योगदान आहे, शिवाजी महाराज आपले आदर्श आहेत आणि त्या आदर्शाचं फक्त नाव या छत्रपती शिवाजी चौकाला होतं आणि तिथं प्रत्यक्षात शिवाजी महाराजांचा पुतळा नव्हता आणि म्हणून तो पुतळा बसला पाहिजे आणि त्याची प्रेरणा आपल्या सर्वांना मिळावी या उद्देशाने त्यांनी घेतलेला निर्णय. म्हणून मी नामदार vikhe साहेबांना मनापासून धन्यवाद देईल आणि ह्या प्रश्नासाठी अनेक मंडळी त्यासाठी पुढाकार घेतला. आमचे मित्र नितीनजी दिनकर, प्रकाश अण्णा चित्ते, सतीशजी सौदागर, मारुतीजी बिंगले, गणेशजी राठी, अनेक मंडळी ज्यांनी ज्यांनी हिंदुत्ववादी संघटनेचे लोक ज्यांनी काम केलं ते सर्व यांच्या सर्वांच्या प्रयत्नाला आज यश येताना आपल्याला दिसतं. आणि खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं होतं आणि सर्व जातीच्या लोकांना एकत्रित ठेवण्याचं काम सुद्धा आपलं सर्वांचं आहे. आणि म्हणून हा पुतळा एक सर्वांसाठी एक प्रेमाचं प्रतीक राहणार आहे, आपल्याला प्रेरणा देणारं हे प्रतीक राहणार आहे. आणि म्हणून सर्व समाजाने, सर्व समाजाची मागणी होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या शिवाजी चौकामध्ये व्हावा आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या पुढाकाराने, त्यांच्या हस्तक्षेपाने खरं म्हणजे आज हा पुतळा होतोय. अनेक चाळीस वर्षामध्ये आपण अनेक राजकारण पाहिलं, परंतु लोकांनी फक्त या पुतळ्याचं राजकारण केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा या सगळ्यांच्या मनामध्ये होतं, पण राज्यकर्त्याची इच्छाशक्ती नसल्यामुळे एवढ्या दिवस हा पुतळा होऊ शकला नाही. आणि आज खरं म्हणजे आमच्या सर्वांच्या मनात आनंदाचं वातावरण आहे, आम्हा सर्वांना एक विश्वासाचं वातावरण आहे की आपलं सरकार आलं आहे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एक हिंदुत्ववादी सरकार आलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आज या सरकारच्या माध्यमातून इथं उपस्थित म्हणजे होणार आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मनापासून धन्यवाद देईल. त्यांनी सुद्धा या प्रश्नामध्ये लक्ष घातलं, मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष घातलं, अजितदादा पवार साहेबांनी लक्ष घातलं आणि विशेषतः पालकमंत्री साहेबांचं मोठं योगदान या प्रश्नामध्ये राहिलं. आणि म्हणून आमच्या श्रीरामपूरचं एवढं दिवसाचं असणारं स्वप्न आज खऱ्या अर्थाने साकार होतंय. आम्हाला त्या गोष्टीचा अतिशय मोठा अभिमान आहे, आनंद आहे.
पालकमंत्री यांच्या सूचनेनुसार अहमदनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुर्णाकृती पुतळा उभारण्याबाबत प्रशासनाला सूचना देण्यात आल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुर्णाकृती पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसवण्यासाठी जागा निश्चित करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्या उपस्थितीत जागेची पाहणी करण्यात आल्याचे नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश शिंदे यांनी सांगितलंय.
महाराष्ट्राचे महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय vikhe साहेब यांच्या सूचनेनुसार अहमदनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांच्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याबाबत प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यानुसार shrirampur नगर परिषदेच्या हद्दीमध्ये मागील अनेक वर्षाची जी मागणी आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा, यासाठी ही जागा यापूर्वी वेळोवेळी निश्चित करण्यात आलेली आहे आणि माननीय पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी पीडब्ल्यूडीचे कार्यकारी अभियंता आणि उपअभियंता यांच्या उपस्थितीत तसेच माननीय दीपक अण्णा पठारे, माननीय नितीन दिनकर आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जो पुतळा उभारायचा आहे त्या ठिकाणी त्यासाठी या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली आहे आणि ज्या काही तांत्रिक बाबी आहेत यासाठी ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्यासाठी पीडब्ल्यूडी विभागाच्या सहकार्याने नगर परिषद हा पुतळा लवकरात लवकर उभारण्यासाठी प्रयत्नशील आहे.
यावेळी भाजपाचे नितीन दिनकर, तालुकाध्यक्ष दीपक अण्णा पठारे, प्रकाश अण्णा चित्ते, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश शिंदे, police अधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.